नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज चौतीस साईजचा कटिंग संपूर्ण माहिती सांगणार आहे, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, तेरा इंचाची उंची आहे आणि त्यामध्ये एक इंच मी ॲड करून चौदा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडला सुद्धा स्केलने एक सरळ रेष आखून घेतली. यानंतर शोल्डर मी साडेपाच इंचाचे शोल्डर घेतलेले आहे आणि सहा इंचाचा मोंढा घेतलेला आहे. यानंतर चेस्ट साडेआठ इंचाची मार्जिन आणि पुढे मी पावणे दे पावणे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे बघा मी असा ड्रॉ करून घेतलेलं आहे. यानंतर कमरेचं मार्किंग केलं, अठ्ठावीसची कंबर होती, सात इंचावरती मार्किंग केलं एक इंच टक्ससाठी आणि पा पुढे पावणे दोन इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं. आणि मागच्या बॅक साईडचा पार्ट आहे हा, तर याला एक इंचावरती मी मोंढ्याचा आकार देऊन घेतला आणि दोन्ही साईडनी बघा तुम्ही बघू शकता दोन्ही साईडच्या रेषेची मी सेंटर घेतलेला आहे आणि त्यानुसारच आकार द्यायला घेतलेला आहे मी अस्तरचा. तर अशा प्रकारे बॅकची मी मार्किंग करून घेतली आणि एकदा रीचेक केलं की बरोबर आहेत का. यानंतर बॅक पार्ट मी कटिंग करते. तर व्यवस्थित कटिंग करायचा, जशी आपण मार्किंग केली त्या रेषेवरतीच कटिंग करायची. थोडी साईडने घेतली तरीही काही हरकत नाही, पण आत घ्यायची नाही. तर हे बघू शकता. यानंतर हा बॅक पार्ट घेतला आणि तो पुढे पुढच्या साईडला अस्तरवरती मी ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला फ्रंटची मार्किंग करायची आहे त्यासाठी तर सर्व बाजूंनी मी अशाला असा बॅक पार्ट ठेवून मार्किंग करून घेणार आहे. यानंतर कुठे काय चेंजेस करायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलं आणि परत एकदा शोल्डर मोंढा रीचेक करून घेतला, कमी जास्त झालाय का, कारण शोल्डर मोंढा पुढे जातो कटिंगनंतर. तर इथूनसुद्धा मी रीचेक केलं आणि हे बघा स्केलच्या साह्याने रेष आखून घेतली आणि पुढचा मोंढा हा मी पाऊण इंचावरती दिलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडचं सेंटर काढून घेतलं आणि पुढच्या मोंढ्याचा मी आकार देऊन घेते, बघू शकता. यानंतर सव्वा दोनवरती गळा रुंदी घ्यायची फ्रंटसाठी आणि अर्धा इंच फ्रंट पार्टसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर मी ते अर्धा इंच एक्स्ट्रा घेत आहे, कारण टोटल आपण चौदा इंचावरती मार्किंग केलं, यामध्ये मी अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे टोटल साडे चौदा झालं. सव्वा दोनची गळा रुंदी गेली घेतली आणि पुढच्या गळ्याची उंची सात इंचाची होती आणि खालच्या साईडने मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि वरच्या शोल्डरच्या साईडने सव्वा दोनवरतीच केलेलं आहे. तर बघू शकता.
यानंतर योगपट्टीसाठी मार्किंग केलं तर साडेतीन इंचावरती मी मार्किंग केलं आणि एक तीन इंचावरती आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं. स्केलच्या सहाय्याने अशा प्रकारे रेष आखून घेतली. यानंतर अडीच ते पावणे पावणे तीन इंचावरती मी मार्किंग केलं आणि हे बघा योगपट्टीचा आकार देऊन घेतला. यानंतर फोर टक्ससाठी मी साडेचार अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि तिकडून साडेतीन इंच घेतलेलं आहे हुकलूक साईड साईडने. आणि हे बघा स्केलच्या साहाय्याने एक सरळ रेष आखून घेतली आणि त्याच्या दोन्ही साईडला दीड दीड इंचावरती मार्किंग केली आणि मोंढ्याच्या साईडला वरतून अडीच इंचावरती मार्किंग करून हे बघा मी मोंढ्याचा आकार देण्यासाठी अशा प्रकारे मार्किंग करून घेतली दोन्ही साईडनी. आणि फिटिंगच्या साईडनी एक इंचावरती वरती घेऊन अशा प्रकारे मार्किंग करून घेतली. आणि जो मेन टक्स आहे तर तो मी टोटल दीड इंचाचा देणार आहे आणि बाकीचे जे टक्स आहेत तर ते अर्धा अर्धा इंचाचे टक्स आहेत आणि ते दीड इंच मी ते पुढं वाढवलेलं आहे आणि मोंढ्याच्या साईडने मी अर्धा इंच वाढवलेलं आहे. तर हे बघा जेवढं लागतं तेवढं मी वाढवून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं. गळ्याला पण आकार देऊन घेतला आणि योगपट्टी आपल्याला वाढवायची नाही तर ती मी वाढवलेली नाही आहे. जशी आपण मार्क केली तशीच मी कटिंग करून घेतलेली आहे योगपट्टी. यानंतर हे सर्व पार्ट मी व्यवस्थित कटिंग करून घेतले. तर आपले बॅक आणि फ्रंट पार्टचं कटिंग झालेलं आहे. यानंतर मी मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि मेन ब्लाऊज पीसवरती हे सर्व पार्ट ॲडजस्ट करून ठेवून घ्यायचे. तर हे बघू शकता हे सर्व पार्ट मी व्यवस्थित ठेवलेले आहे. सर्वात आधी बॅक पार्ट ठेवला, यानंतर फ्रंट पार्ट आणि योगपट्टी आपल्याला ठेवून कटिंग करायची आहे. आणि यानंतर मी बाहीची सुद्धा कटिंग करणार आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे अशा प्रकारे मी सर्व पार्ट ठेवून घेतले आणि अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून तुम्ही तुमच्या चॉईसनुसार जर कमी कपडा असेल तर अर्धा इंचाचं ठेवायचं आणि जर जास्त असेल तर तुम्ही अशा प्रकारे कटिंग केली तरीही काही हरकत नाही. यानंतर क स्टिचिंगला घेतल्याच्या नंतरच तुम्ही फिनिशिंगमध्ये व्यवस्थित कटिंग करायची. तर हे बघा सर्व पार्ट मी कटिंग केले. यानंतर बाही कटिंग करण्यासाठी मी अस्तर परत घेतलेलं आहे. तर हे बघा हे एक दोन फोल्ड झालं आणि हे असं फोर फोल्डेड मी अस्तर घेतलेलं आहे आणि स्केलच्या सहाय्याने दोरे वगैरे निघू नये म्हणून एक सरळ रेष आखून घेतली. आणि टोटल बाही लांबी ही अकरा इंचाची होती आणि त्यामध्ये मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे टोटल पावणे बारावरती मार्किंग केलं. पुढे सुद्धा मी पावणे बारावरतीच मार्किंग करून घेतलं आणि ह्या साईडला सुद्धा स्केलच्या सहाय्याने एक सरळ रेष आखून घेतली. यानंतर हे बघा चौतीसची चेस्ट आहे आपली, तर टोटल घडी आपली साडेआठ इंचाची येत आहे, म्हणजे चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंचाची घडी येत आहे. तर मी त्यामध्ये अर्धा इंच मायनस केलेलं आहे.
कारण मी शिलाई मार्जिन ही पावणे दोन ते दीड इंचच घेतलेली आहे. जर दोन इंच घेतली तर आहे असं साडेआठवरती मार्किंग करायचं. तर हे बघा, यानंतर आठ इंचाचं घेऊन मी साडेतीन इंचाची मोंडा मोंडा खोली दिलेली आहे आणि हे ह्याचं सेंटर काढलं, क्रॉसमध्ये स्केलच्या साह्याने रेष आखली, सेंटर काढलं आणि दोन्हीच्या मधोमध मी अर्धा इंच मार्किंग ठेवून खालच्या साईडनी एक इंच आणि वरून दीड इंचाचं मार्किंग देऊन अशा प्रकारे हे बघा बाहीचा मी आकार देऊन घे घेते आणि आतल्या साईडच्या सुद्धा मोंड्याचा मी आकार देऊन घेतला. यानंतर फिटिंग टाकायची. टोटल फिटिंग पा साडेनऊचा दंडघेर होता तर मी पावणे पाच आणि पुढे पावणे दोन इंचाची शिलाई मार्जिन अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं. तर हे बघू शकता पूर्ण बाहीचं मार्किंग झालेलं आहे. लांब बाहीमध्ये मी मोंडा खोली ही साडेतीन इंचावरतीच देते. तीन साडेतीन अडीच अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता, बाहीच्या उंचीनुसार असतं ते. तर हे बघा अस्तरचा पार्ट नंतर मी बाही कटिंग करायला घेतली आणि बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि ही मेन ब्लाऊज पीस घेतला आणि लगेचच ब्लाऊज पीसवरती मार्किंग करून व्यवस्थित ब्लाऊज पीस ठेवून तर अशा प्रकारे मी बाहीसुद्धा कटिंग करून घेतली. असेच आपले सर्व पार्ट कटिंग झाले. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता बॅक, फ्रंट आणि बाही हे सर्व पार्ट आपले स्टिचिंग झालेले आहे.